भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय अनिलजी घाटगे साहेब, बौद्धजन पंचायत समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय दिलीपजी कासारे साहेब हे प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा हार अर्पण करणार आहेत.
आशेवा हे काँग्रेसचे अध्यक्ष वगैरे आले पाहिजे. हे बघा.
त्यानंतर दीपपूजन होईल, शिवरायांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण केला जाईल आणि या ठिकाणी समता सैनिक दलाचे सन्माननीय प्रमुख आदरणीय दादा मेजर प्रकाशजी सुर्वे साहेब त्यांच्या समवेत संतोषजी पवार साहेब, अविनाश पवार साहेब, विजय पवार साहेब, शरदजी पवार साहेब, ताई निकिता जाधव, ताई दीपाली जाधव, ताई ज्योती पवार, ताई अनिता पवार समता सैनिक दलाचे प्रमुख आपल्या रक्षणासाठी, आपल्या संरक्षणासाठी आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी शिस्त, त्या शिस्तीचं पालन करण्यासाठी त्यांचं संपूर्ण सहकार्य या आजच्या मोर्चाला आपल्याला लाभणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन केल्याच्या नंतर, पुष्पार्पण केल्याच्या नंतर मानवंदना देणार आहेत समता सैनिक दलाच्या वतीनं. त्यानंतर त्रिशरण पंचशील होईल आणि आपल्या सर्वांना ज्ञात आहे, या देशाचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ मनमोहन सिंगांचं निधन झालेलं आहे आणि ती देखील अतिशय दुःखाची बाब आहे. त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्वांना विनंती आहे, आपण पुतळ्याच्या समोर यायचं आहे. कृपया सर्वांनी पुतळ्याच्या समोर या.
साहेब, सर्व कार्यकर्त्यांनी मागे
कार्य बहुजन संघटना काँग्रेस पार्टीच्या वतीनं, त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्या वतीनं पाठिंबा दिला आहे. फोटो आपण घेताना बाबासाहेब आपल्या आहे, आपल्या हातामध्ये जे फ्लॅग दिलेले आहे, आपल्या खांद्यावरती निळा ध्वज आहे आणि हातामध्ये बाबासाहेबांचा फोटो दिलेला आहे, याचा सन्मान राखला पाहिजे. बाबासाहेबांचा फोटो आपण केलेला निषेध मोर्चामध्ये कुठेही आपल्या हातातून पडता कामा नये याची आपण काळजी घ्यायची आहे. सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
घुमरे जरा पाठीमाग नाही जमत नाही.
माजी उपाध्यक्ष अश्विनी जाधव साहेब हे देखील उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं सर्व संघटनांना एकत्रित करण्याचं काम हे ज्यांनी केलं ते आमचे दापोली ब केंद्राचे नवनिर्वाचित अध्यक्ष अनिलजी जाधव साहेब, बौद्धजन पंचायत समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय दिलीपजी कासारे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय अजितजी तांबे साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे सन्माननीय अध्यक्ष अनिलजी घाटगे सर, अशोकजी जाधव साहेब आणि त्या सर्व संघटनांची टीम हे प्रमुख मंडळी आपल्या या आजच्या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत. हा मोर्चा अतिशय संयमानं आणि शिस्तीनं आपण आपल्या मागणीसाठी या दापोली तालुक्याच्या सन्माननीय तहसीलदार मॅडम यांच्या करावरती आपण येणार आहोत आणि आपलं म्हणणं जे आहे ते निवेदनाच्या द्वारे आपण शासन दरबारी पोहोचवणार आहोत. सर्वांना नम्र विनंती आहे. आपल्या हातामध्ये बाबासाहेबांचा फोटो आहे, हातामध्ये निळा झेंडा आहे आणि जे फलक आपल्या हातामध्ये दिले आहे ते सन्मानपूर्वक आपण या मोर्चामध्ये सांभाळायचे आहे. आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. जय भीम.
हा हा बोल.
विश्ववंदनीय तथागत
हा इथे गार्डन मध्ये आलो.
भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवराय यांच्या पवित्र विचारांना वंदन करून आपण परभणी येथील घडलेली घटना आणि सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा झालेला पोलीस अधिकाऱ्यांच्या अमानुष मारहाणीमुळे झालेला मृत्यू या घटनेचा अधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर गृहमंत्री आपल्या देशाचे अमित शहा निषेध मोर्चाची सुरुवात करत असताना या भारत देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान अर्पण केलं त्या संविधानाच्या शिल्पकारांना या तिन्ही संस्थांच्या वतीनं आणि आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं प्रथमतः तिन्ही संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय अनिलजी जाधव, दिलीपजी कासार साहेब, अनिलजी घाटगे साहेबांना विनंती करतो की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करावा.
हा बोलवतो, चल लगेच.
सन्माननीय बोत्रे मॅडम देखील आले आहेत, त्यांनी देखील पुष्पार्पण करावा. आपल्या समता सैनिक दलाचे प्रमुख मेजर सुर्वे साहेब हे मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज राहायचं आहे.
परेड सावधान, हिलो मत.
हार अर्पण करा.
सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी पुष्प अर्पण करावा. म्हाळुंगे, शिरशिंगे, वळणवसे, दाभोळ, नानटे, पंचनदी, चिखलगाव, गावरई, भोपण, आसूद, उंबरले, दाभोळ, उसगाव, गावतळे, बांधिवरे, खरवते, सोवेई, भोमडी, देहेन, विसापूर, रेवडी, पिसई, शिरखल, खातलोडी, वळणे, वडोशीतर्फे नातू, वडोशी, पंचनदी, तेरेवांगणी, गिमवणे, मोजदापोली, वडवली, पाचवली, तांबोळ, उन्हवरे, जालगाव, टाळसुरे, माटवण, शिरवणे. जवळजवळ 55 गावांची या ठिकाणी नोंद आहे. रुकी, देवके, बरेचसे गावांची नोंद करायची. दादा नोंद करून घ्या आपण. ही मुद्दामून यासाठी गावांची नोंद आपण केली आहे. कुंभेर आहे, सर्वांची नोंद होईल आणि ही यादी जतन केली जाईल. आपल्यावरती होणारा अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आमच्या गाव शाखा जागृत आहे, समाज जागृत आहे आणि हे जागृततेचं लक्षण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्याला दिसतंय. अशी जागृती सदैव जागृत राहण्याचं काम बाबासाहेबांनी आपल्या विचारधारेतून दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपण नोंद करत आहोत. रोले रोले आले ना पदाधिकारी? बौद्धाचार्य BR Jadhav साहेब, ज्ञानसंवर्जी आपण आंबे साहेब, सर्वांनी सामुदायिक या ठिकाणी त्रिशरण पंचशील घ्यायचे आहे.
तर आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांकडे हात जोडून सर्वांनी त्रिशरण पंचशीलामध्ये भाग घ्यायचा आहे. सर्वांनी हात जोडा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. तर या ठिकाणी आपण सकारात्मक विधायक पंचशील घेत आहोत. मी पुढे म्हणणार आहे, सर्वांनी आपण माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. मैत्रीपूर्ण कर्म करून मी माझे शरीर शुद्ध करतो. मुक्त हस्ते दान करून मी माझे शरीर शुद्ध करतो. शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून मी माझे शरीर शुद्ध करतो. नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो. स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो. या ठिकाणी पूर्णशुद्धी होत आहे. दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, आद्य कुल भूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सत्संगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा, पंकजा नरवरा रतन स्वजमुखारा, भगवंता मुचा खरा भक्त काजा, चौदार संगरी शास्त्र धरितांकरी, कापला हरिउरी रौद्र रूपा, मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती दायिका, उदाळिला अगतिका मार्ग साजा, राष्ट्र घटना कृती शोभते भारती, महामानव बोलती सार्थ संज्ञा, शरणभूतास्मि शरण धम्मासनी शरण संघासनी भीमराज भीमराज भीमराज.
यानंतर आपल्या सर्वांना ज्ञात आहे, आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, थोर अर्थतज्ञ, खुल्या अर्थव्यवस्थेचे जनक, जागतिक बाजारपेठेत भारताचा दबदबा निर्माण करणारे आणि आपल्या संपूर्ण कार्यकाळामध्ये या देशाचे धाडसी निर्णय घेणारे, RBIचे गव्हर्नर म्हणून ज्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं, असे थोर अर्थतज्ञ ज्यांनी शिक्षणाचा कायदा केला, देशातील फार मोठी जी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला माहितीचा अधिकार प्राप्त करून देण्याचा देखील अतिशय मोठा धाडसाचा निर्णय घेतला, असे अर्थतज्ञ आणि भारताचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे आणि ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. भारताच्या समाजव्यवस्थेमध्ये, राजकारणामध्ये आणि अर्थव्यवस्थेमध्ये अतिशय मोलाचं काम त्यांनी केलं आहे आणि अशी महान व्यक्ती निघून गेली आहे. या महान व्यक्तीला खऱ्या अर्थानं त्यांचं पुण्यकर्म आहे. तमाम आंबेडकरी जनता निषेध मोर्चाच्या माध्यमातून जरी एकत्र येत असली तरी देखील या महान व्यक्तीला आपण सारेजण बाबासाहेबांचे अनुयायी एकत्र येऊन सामुदायिकरित्या आपण त्यांना 2 मिनिटं उभं राहून या ठिकाणी मूक श्रद्धांजली अर्पण करूया.
सावधान, सावधान द्या. तुम्ही द्या सावधान पब्लिक.
सर्वांनी सावधान उभं राहायचं आहे. एक साथ सावधान हो गए, सावधान. सर्वांना सूचना देत आहे, दोन दोनच्या रांगा आपण करायच्या आहेत आणि आपला आपलं जे मागणी आहे, आपलं जे म्हणणं आहे, त्या घोषणांवर आपला परिसर दुमदुमायचा आहे. अश्लील शब्द आपल्याकडून जाणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे.